Hello hello my baby, hello. व्यायाम काढतो पिल्लू सकाळ सकाळ. होय, मस्त ऊन आलंय पिल्लूला माझ्या. आज तर घरात ऊन आलंय.
Good morning. सकाळ सकाळ आणली होती भाजीपाला आणि मस्त धुवून वगैरे ठेवला आहे. आणि सई शेजूला बनवायची आहे भेंडी स्कूलमध्ये, तर त्यांना मस्त भेंडी वगैरे बनवते. तर इथं भेंडी मी सकाळी लवकर करायची होती, तर फॅन लावून सुकवत आहे. तर भाजी आहे ती पण साफ करायची. पण सकाळ सकाळ आज आलेले आहेत वायफाय जोडवण्यासाठी, तर ते चाललेलं आहे वायफाय जोडवायचं काम. आणि त्याचबरोबर इथं टी व्ही पण जोडायची होती, तर टी व्ही लगभग आम्ही चार वर्ष झालं कधी लावली नव्हती. तर चार वर्षानंतर आम्ही टी व्ही लावत आहोत आणि कोणीच पाहत नव्हतं, त्याच्यामुळे टी व्ही पण लावत नव्हतो. कारण लॅपटॉप असल्यामुळे मुली लॅपटॉप पाहतात आणि मी मोबाईल वगैरे, त्याच्यामुळं टी व्हीचा काही एवढा प्रश्नच नाही आला. पण वायफाय घेतलं होतं तर ते म्हटले चला आता टी व्ही आहे तर जोडून घेऊयात. आणि जुनीच आमची टी व्ही आम्ही पुन्हा जोडलेली आहे. आणि इथं आमच्या पिल्लूची लुडबुड चालली मधी मधी, सारखं पप्पाकडे जात होता. सई सेजूला तर माहीतच नाही आहे टी व्ही जोडणार आहेत ते. तर चला त्यांची पण बघूयात काय रिॲक्शन आहे ते.
तुझ्यासाठी पप्पांनी टीव्ही लावली बघ इथं. हा, किती वर्ष झालं माझ्या दीदीसाठी नाही लावली, तुझ्यासाठी लावली. हा, बघणार ना तू? मोबाईल नाही बघायचा. पप्पा टीव्ही लावली, पप्पा लावते टीव्ही ना गुड बॉय साठी. तोंडात बोट नाही घालायचे. आज टीव्ही लावायचं चाललंय, वायफाय वगैरे जोडवायचं आहे, तर चालू आहे वायफाय जोडायचं काम. तुझा आवाज कमी होता का? आता टीव्हीचा आवाज एक चालू आहे. हो हो, तुम्ही चार पाच वर्षानंतर का लावताय टीव्ही? कोणासाठी लावताय? माझ्यासाठी? माझ्यासाठी मग पिल्लूसाठी का?
चूहे.
चुव्वेसाठी लगा रे.
केबलवाल्या दादांसाठी मस्त जी ज्यूस बनवला केळीचा.
आ गया मेरा चॅनल.
हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे.
गावाकडचा आहे हा.
आणि आज सकाळी स्वयंपाक
काय सरप्राईज?
टीवी के अंदर गाना लगा है।
गाणं नाही लगाया, आके देखो. पाणी सांडवलं ना, आता सगळं साफ करायचं. तू एवढे एक्सायटेड असतं का?
हाँ पापा, वो वाली टीवी है स्मार्ट वाली.
बंद कर टीव्ही, अजिबात नाही बघायची.
नहीं
तुमच्यासाठी नाही लावली, बाबूसाठी लावली आहे.
नहीं, अरे रिमोट से चलती है, तभी नहीं पता.
दीदी टच कर रही ना?
हाँ हाँ, ऐसे आती है ना.
वो का मोबाईल है क्या टच कर रही? आप तुमचं कार्टून नाहीये त्याला.
क्यों?
बापरे, इतना प्यार दिन भर का, पूर्ण दिवसाचा एकटी आत्ताच लगेच करणार का?
ये क्या है?
ये क्या है?
ये कौन लाया? असली फूल है? कौन लाया मम्मा ये?
ये पहले से ही था ना, इधर ऊपर का था, मैं धो के अच्छे से रख दिया उसको. बस यू किती त्याला प्यार करणार किती, ते बी बघ कसं पकडून बसलंय तुला.
ये उसको
ए, इकडे इकडे इकडे.
मेरा बच्चा मेरे पास नहीं आएगा तो मैं खट्टी हो जाऊंगा.
कोण आणलेले एवढ्या शेंगा राहिल्यात, बाकी सगळ्या निसल्या. बारीक खूप छोट्या छोट्या राहिल्या तिथं. शेंगदाणे खूप महाग आहेत, फोडल्या तर पाहिजेच. त्याला मग सगळ्या शेंगा फोडते. चलो बाय. आणि तू काय हसतो? तुला काय कळलं का? तुला काय कळलं? हा, काय कळलं का? कळलं का? हा हा सांग आता काय झालं.